शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब यांची बदलापुरात जी घटना घडलेली आहे त्याच्यावर भेट घेतली आणि तातडीने जे काही शालेय प्रशासन असेल त्याची चौकशी लावा अशी मागणी केलेली आहे. त्यावर तातडीने शिक्षण मंत्र्यांनी आत्ताच प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी त्यांची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केली आहे. तसंच हा जो कोणी नराधम आहे याला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी बदलापूर शहरातून या ठिकाणी आता तीव्र आंदोलन त्या ठिकाणी आहे. मी कालपासून माननीय मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी मंत्रालयामध्ये आलेलो आहे. मात्र माननीय मुख्यमंत्री हे त्यांच्या मूळगावी गेलेले असल्याने आधी त्यांची माझी काही भेट होत नाही, पण माननीय शिक्षण मंत्र्यांना भेटून त्यांच्याशी संपूर्ण चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर डेप्युटी डायरेक्टर या ठिकाणचे त्यांच्याशी चर्चा केली आहे. दोघांशी भेटून त्या नराधमाला तर फाशीची शिक्षा व्हावी, त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी, पण त्याचबरोबर शालेय प्रशासनाची जर याच्यामध्ये चूक आढळत असेल तर त्यांनी सुद्धा बाजूला हो, लोकांच्या भावना लक्षात घेऊन बाजूला व्हावं आणि निष्पक्षपणाने संपूर्ण या गोष्टीची चौकशी करावी अशीही मागणी मी त्या ठिकाणी करत आहे.